विंचूरपासून जवळच असलेल्या निफाड तालुक्यातील किसनवाडी म्हणजेच कृष्णावाडी या ठिकाणी सालाबादाप्रमाणे याही वर्षी दत्त जयंतीचा कार्यक्रम रामदास बाबा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांनी संपन्न झाला. कृष्णवाडी मच्छिंद्रनाथ मंदिरामध्ये दत्त जयंतीनिमित्त सकाळपासूनच भाविकांची अलोट गर्दी झाली होती. दत्त जयंतीनिमित्त पूजा, महाआरती, होम हवन, यज्ञ, सुहाकार पूजा विधी, डफ वाजवून भक्त मंडळांनी आनंद घेत कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सांगता महाप्रसादानं झाली. यावेळी कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेणारे भक्तगण रामदास मोरे, रामनाथ शंकरराव कांडेकर निमगाव येथील असून दत्तू गलांडे, पांडुरंग डांगरे, वसंत जाधव, सतीश शेठ कांकरिया, प्रवीण बनकर, हेमंत झोमान, विठ्ठलभाऊ, विजूभाऊ, अनिलभाऊ, साहेबराव गायकवाड, किसनराव कदम, नाना डांगरे, पिंटूभाऊ जंगम, पोपट मोरे, नंदू मोरे, संतोष मोरे, राजाभाऊ थोरात आणि विंचूरनाथ ग्रुप आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पंचक्रोशीतील सेवेकरी, महिला आणि पुरुष वर्ग यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होता. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.